गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडवा स्पेशल म्हणजे गाठी किंवा साखरेची माळ बनवणार आहोत. त्यासाठी आपण एकच वाटी साखर घेणार आहोत आणि सोड्याचा वापर न करता ही गाठी बनवणार आहोत. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
आपल्याला इथे साखरेची माळ किंवा गुढीपाडव्याला लागणारी जी माळ आहे, गाठी आहे, त्यासाठी लागणारं साहित्य फक्त एक वाटी साखर, इथे फूड कलर, तुम्हाला फूड कलरची पांढरी शुभ्र जर माळ बनवायची असेल तर फूड कलरची अजिबात गरज नाही, मग दूध एक चमचा फक्त. तर इथे फूड कलर घेतलेला आहे, कोणत्याही रंगाचा तुम्ही घेऊ शकता. पाणी थोडंसं आणि अगदी 1-2 चमचे छोटे तूप. तर एवढंच साहित्य लागतं आणि बनवायला सुद्धा अगदी इझी आणि 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तर आता पाहूया आपण ही कशा पद्धतीने करायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, हे भांडं घेतलेलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी ही साखर जी आहे ती सर्व ओतून घेते आणि ही साखर भिजेल इतकंच ह्यावरती पाणी टाकून घेते. पहा, इतकं असं छान अशी भिजून घ्यायची आहे. आता इथे पाणी इतकं भिजलेली आहे. तर आता ही साखर आहे ती फक्त अशी विरघळून द्यायची आहे. ही साखर विरघळते तोपर्यंत आपण एक तयारी करून घ्यायची आहे. ती म्हणजे साखरेचं पाक व्हायच्या आधी इथे एक मी भांडं घ्यायचं. इथे तुम्ही वाट्यांचा उपयोग, एखाद्या डिझाईनच्या वाट्या असतील तर खूप सुंदरसुद्धा माळ तयार होऊ शकते. तर माझ्याकडे डिझाईनच्या वाट्या नाही आहेत, त्यामुळे मी काय केलं, इथे आपण आप्यांचे जे हे आहेत छोटे छोटे वाट्याच आहेत त्याच्यामध्येच आपल्याला हे साच्यामध्ये आपल्याला सहजगत्या होऊ शकतं. तर मी इथे हा आप्यांचा साचा घेतलेला आहे आणि ह्या आप्यांच्या साच्याला थोडंसं मी साजूक तूप लावून घेत आहे. म्हणजे काय होईल की आपलं जे आपण जे बॅटर टाकणार आहोत साखरेचं पाक किंवा आपण पाक म्हणता येणार नाही त्याला, तर जे काय आपण बनवणार आहोत ते चिटकणार नाही, खाली असं लागणार नाही, चिटकून बसणार नाही, ते व्यवस्थित सुटेल. आणि आपल्याला ते साखरेची माळ बनवायची आहे किंवा गाठी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक दोरा. तर आता हा दोरा घेतलेला आहे एक. इथे आता समजा मी ह्या जे तूप लावले त्याला इथे असं चिटकवून घ्यायचं, म्हणजे ते सटकणार नाही दोरा. आता इथे असं सगळीकडे आपण लावून घेऊया. इथे पहा सर्वीकडनं दोरा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तर इथे किती वाट्या तयार होणार आहेत आपल्या, किंवा गाठी जी माळ आहे त्याच्या वाट्या किती तयार होईल, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. तुम्ही छोटे सुद्धा बनवू शकता, तुम्हाला मोठी हवी तर मोठी सुद्धा बनवू शकता. तर आता इथे आपण हे बाजूला ठेवूया आणि हे जे साखरेचं पाक आहे ते विरघळण्यासाठी आपण गॅसवरती ठेवूया. हे साखरेचं पाक सारखं ढवळत राहायचं आहे आणि ही साखर जी आहे ती विरघळून घ्यायची आपल्याला.
आपल्याला ह्याचं खूप असं घट्ट पाक बनवायचं नाही आहे, तुम्ही फक्त एक ट्रिक वापरायची आहे जेणेकरून आपली कशा पद्धतीने साखरेचं पाक हवं आहे ते आपल्याला कळेल आणि झाले की नाही तयार हेही कळेल. तर आता आपण पहिले हे साखरेचं पाक तयार करून घ्या. साखर जितकी स्वच्छ असेल तितकी आपली पांढरं शुभ्र अशी आपली ही जी साखरेची माळ तयार होते. जर तुम्ही पांढरी शुभ्र बनवायची असेल तर. आणि फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं असतं दूध. दुधाचा एका दुसरा चमचा टाकला की आपली ही पांढरी शुभ्र माळ तयार होते. पण त्यासाठी आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करताना कितपर बनवायचं आहे ते पहा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अगदी 2-3 मिनिटांमध्ये तयार होणारी ही साखरेची माळ आहे. काहीही जास्त आपल्याला घरातलं साहित्यामध्ये सर्व होतं आणि आपल्या घरच्या घरी खुसखुशीत आणि सोड्याचा वापर न करता आपण ही आजची माळ बनवणार आहोत. इथे कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरायचा नाही आहे. तर आपली ही ट्रिक आपण वापरूनच आता साखरेचा पाक तयार करून घेतल्यानंतर पुढे पाहूया. इथे जो साखरेला वरती जो पाकाला जो फेस आलाय तो आपण थोडासा काढून घ्यायचा आहे, कारण की जी साखरेमध्ये काही वेळा आपले थोडीशी काळपटपणाची असू शकते, काळपटपणा असू शकतो किंवा कचरा असू शकतो, तर ते हा पाकातून काढून टाकायचा आहे. त्यामुळे जो फेस आलाय तो थोडा वरच्यावर टाकून द्यायचा आहे काढून. काहींची साखर जी असते ती ब्लॅक कलरची असते, त्यामुळे मग काही वेळेला तो कचरा वरती येतो. तर इथे माझी साखर चांगली स्वच्छ होती, त्यामुळे पहा कुठेही प्रकारचा इथे कचरा दिसत नाहीये किंवा काळपट असं हे दिसत नाहीये पाक. पण आपला हा पाक अजूनही तयार झालेला नाहीये. साखर विरघळले, चांगली उकळी येऊन द्यायची आहे, हलवत ढवळत राहायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागलेली आहेत पाकाला, पण हा पाक तयार झालाय की नाही हे कसं चेक करायचं तर ते पाहूया आपण. इथे मी एक डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं अगदी, आणि ह्यामध्ये जे पाक बनवलेला आहे ते ह्याच्यावर थेंब टाकून घ्यायचं आहे. हे पहा, तसंही ओघळत नाहीये खूप असं. तर आता इथे आपण हा थोडा गार होऊन देऊया पाण्यामध्ये, कारण खूप गरम आहे हा. इथे पहा हा गोळा तयार होतोय, गरम आहे खूप. इथे पहा आता हा गार थोडा झाल्यामुळे इथे हा जो हे आहे साखरेचा गोळा तो अशा पद्धतीने आपला तयार होतोय. हा जरी खाली पडत असेल तर थोडा बघा असं ह्याच्यावर घेतल्यानंतर हा साखरेचा पाक पहा किती साखर स्वच्छ होती, त्याच्यामुळे एकदम पारदर्शक झालेली आहे. तुम्हाला साखरेचा हे जर पांढरं शुभ्र हवं असेल त्याच्यामध्ये आपण दूध टाकून आपण पांढरं शुभ्र करू शकतो. तर आता हाही साखरेचा पाक आपला तयार झालेला आहे याचा अर्थ. तर आता ही साखरेचा पाक तर तयार झालाय, पण ही साखरेची माळ अगदी खुसखुशीत तयार होण्यासाठी, कडक न होता खुसखुशीत तयार होण्यासाठी ह्यामध्ये आपण जो तूप घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. सर्व तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामुळे आपली जी माळ आहे, गाठी आहे ती अगदी खुसखुशीत तयार होणार आहे.
आणि इथे मला आता ही जी माळ आहे ती मला रंगीत बनवायची आहे, त्यामुळे मी इथे फूड कलर वापरते. तुम्ही पांढरं नुसतं वापरायचं असेल तर त्यासाठी तुम्ही दुधाचा वापर करा. तर इथे मी फूड कलर घेतलेला आहे अगदी थोडा, तो ह्यामध्ये टाकून घेते. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला जो कलर हवा आहे तो तुम्ही इथे वापर करू शकता. तर आता इथे पहा मी रेडिश कलरमध्ये वापर केलेला आहे. पहा असं रेड कलरमध्ये मी वापर केलेला आहे. इथे आता आपला बॅटर तयार झालेला आहे. पहा किती अगदी सोप्या पद्धतीने आपण हा बॅटर बनवून घेतलेला आहे. आता आपण लगेचच गरम असतानाच हा भरून घ्यायचा आहे. आपण इथे केशरी कलरचा वापर केलेला आहे किंवा लाल कलरचा वापर केलेला आहे, म्हणून ह्या दोऱ्याला मी थोडंसं केशरी कलर लावून घेतलेला आहे, कारण की जेव्हा आपण दोऱ्यामधनं वरून जेव्हा आपण ह्या बॅटर टाकणार आहोत त्या टायमाला ते दोरा पांढरा असा आपला दिसू शकतो, त्यामुळे मी ह्याला त्याच फूड कलरचा हात लावून असं रंगीत दोरा तयार करून घेतलेला आहे.
आणि आता आपण जे बनवलेलं जे दोरा वगैरे लावून घेतलेला आहे त्यामध्ये सर्व बॅटर टाकून घ्यायचं आहे. हा बॅटर जो गार व्हायला अगदी 5 मिनिटाचा वेळ लागतो. जर का फॅन चालू असेल तर 2 ते 3 मिनिटामध्ये आपलं बॅटर एकदम गार होऊन मस्त अशी तयार होते, ती म्हणजे गाठी किंवा साखरेची माळ. गुढीपाडव्याला लागणारी जी साखरेची माळ तुम्ही अशा पद्धतीने साध्या, सोप्या आणि कमी खर्चामध्ये घरच्या घरी बनवू शकता. तर आजची जी मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे किंवा गाठीची जी रेसिपी दाखवली आहे ती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. तर आता आपण इथे सगळं बॅटर भरून घेतलेलं आहे. हे 5 मिनिटासाठी आपण वाट बघूया आणि मग आपली साखरेची माळ तयार कशी होते ते पाहूया. तर आता आपले 5 मिनटं झालेले आहेत, साखर छान थिनलेली आहे. आपल्या मस्त अशी तयार झालेली आहे साखरेची माळ. तर अशी बोटाने आपण सरकवल्यानंतर ही साखरेची माळ सहजगत्या निघते. तर मस्त अशी तयार झाली आणि खुसखुशीतसुद्धा झाले, कारण काढतानासुद्धा त्याची खुसखुशीतपणा आपल्याला दिसून येतो, कारण साईडना अगदी कडकपणा नसल्यामुळे साईडला तुम्हाला खुसखुशीत असल्यामुळे ते साईडला कण दिसत आहेत. तर आता इथे झालेली आहे तयार साखरेची माळ. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली पहा. अगदी तुम्ही 2 बोटांनी अशी हे फोडल्यानंतर सुद्धा आतमध्ये जाळी दिसते, त्याचप्रमाणे मस्त अशी खुसखुशीत दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने घरच्या घरी गुढीपाडव्याची तयारी तयार करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आवडली का ते.